भांडूपच्या चाळीतलं एक मराठी पोरगं अमेरिकन आर्मीमध्ये पोहोचलंय. ऐकायला थोडं ऑड वाटेल, पण हे खरंय. भांडूपचा मराठी पोट्टा प्रीतम देसाई युएस आर्मीमध्ये भरती झाला. आता कसं आहे, काही भारतीय लोक वेगवेगळ्या देशांमध्ये स्थायिक होतात, तिथे वेगवेगळे जॉब्स करतात. आता प्रीतमने अमेरिकेत राहून काहीतरी वेगळं निवडलं, पण त्याचा हा प्रवास सोपा नव्हता असं तो सांगतो. चला तर मग जाणून घेऊया मराठी युएस आर्मी सोल्जर प्रीतम देसाईची बॅक स्टोरी. पण त्याच्या आधी गाजावाजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या इतर अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आर्मीमध्ये जायचं अनेकांचं स्वप्न असतं, असं देशासाठी काहीतरी करून दाखवायची जिद्द काहींच्या अंगात असते. पण भांडूपच्या चाळीत वाढलेल्या प्रीतमला नशिबाने इंडियन आर्मी नाही तर युएस आर्मी दिली. तसं नशीबच नाही तर त्याची मेहनत सुद्धा होती. प्रीतम सांगतो की तो जेव्हा लहान होता त्यावेळी पावसाळ्यात घरात सतत पाणी भरायचं. हालाकीची परिस्थिती त्याने पाहिली होती. त्यात अभ्यासात पण तो इतका पराकोटीचा हुशार नव्हता. बारावीमध्ये त्याला फक्त पन्नास टक्के गुण मिळाले होते. आता इतक्या टक्क्यांवर आणि चाळीतल्या लाईफवर आपण मिडल क्लास मुलं करिअरसाठी काहीतरी कोर्स करतो किंवा जॉब शोधतो. प्रीतमच्या डोक्यात सुद्धा याच गोष्टी फिरत होत्या. आपण हॉटेल मॅनेजमेंट करायचं. बारावीनंतर त्याने बी एस सी करायचं ठरवलं, पण अभ्यासात काही मन लागेना म्हणून तो रत्नागिरीच्या कोहिनूर इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटमध्ये दाखल झाला. तो तिथे हॉस्पिटॅलिटीच्या सर्व गोष्टी शिकला, हॉटेल मॅनेजमेंटचा पूर्ण कोर्स केला आणि त्याचं नशीब एवढं चांगलं होतं की शेवटच्या वर्षी त्याला इंटर्नशिप करायची संधी मिळाली, ती सुद्धा अमेरिकेतून. तो अमेरिकेला गेला. इंटर्नशिपच्या त्या वर्षभरात हॉटेल्समध्ये काम करताना तो खूप साऱ्या गोष्टी शिकला. इंग्लिश ॲक्सेंटपासून ते तिथलं राहणीमान सगळ्यामध्ये त्याचा हातखंडा बसला. हॉटेलमध्ये जॉबला लागला, पण मन रमत नव्हतं आणि त्याने काहीतरी युनिक करायचं ठरवलं, ते म्हणजे युएस आर्मी जॉईन करायची. आता तुम्ही म्हणाल ग्रीन कार्ड मिळालं नसेल तर युएस आर्मी कशी जॉईन करता येईल? तर दोन हजार सोळाच्या अमेरिकेत मावनी म्हणजे Military Accession Vital to the National Interest हा एक प्रोग्राम चालायचा. याच्या माध्यमातून नॉन सिटीजन्स म्हणजे स्टुडंट विजा आणि वर्क विजावाल्यांनाही युएस आर्मीमध्ये भरती व्हायची परवानगी होती. आता हे मावनी बंद झालं, पण प्रीतमने याच्या माध्यमातूनच युएस आर्मी जॉईन करायचा निर्णय घेतला. त्याने वेगवेगळ्या टेस्ट पास केल्या, परीक्षा क्लिअर केल्या, मेडिकल फिट झाला आणि अखेर तो युएस आर्मीमध्ये भरती झाला. साऊथ कॅरोलिनामधल्या फोर्ट जॅक्सन इथे त्याचं बेसिक ट्रेनिंग झालं. युएस आर्मी जगातली सर्वात स्ट्रॉंगेस्ट आर्मी आहे. मग स्ट्रॉंगेस्ट आर्मीचं ट्रेनिंग किती टॉर्चर लेवलचं असेल विचार करा. पण प्रीतमने ते सगळं पास केलं. युएस आर्मीची वर्दी अंगावर आली. त्यानंतर युएस आर्मीच्या इलेव्हन एक्स इन्फंट्रीमध्ये त्याची निवड झाली. आता जवळपास आठ नऊ वर्ष प्रीतम आर्मीमध्ये सर्व्हिस देतोय. यासोबतच नाटो डिप्लॉयमेंट दरम्यान युरोपियन देशांमध्येही सेवा केली. खूप वर्षांनी तो भारतात आला आणि इथे फॅमिलीवाल्यांना भेटला. तर अशी होती प्रीतम देसाई या युएस सोल्जरची गोष्ट. पण ही गोष्ट इथेच संपत नाही. त्याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर आर्मी वर्दीत असलेले फोटो टाकले आणि आपली स्टोरी शेअर केली.
त्यामुळे त्याला अनेकांची बोलणीसुद्धा खावी लागली की इंडियन आर्मीमध्ये काय कमी होती, इंडियन आर्मी का जॉईन केली नाही, आता तू तर आमचा दुश्मन झाला, तू गद्दार निघाला वगैरे. आणि हे होणारच होतं सध्याच्या सिच्युएशननुसार जास्तच. तसं पाहायला गेलं तर इतर देशांच्या आर्मीमध्ये अनेक भारतीय आहेत. यू एस आर्मीचे पहिले चीफ इन्फॉर्मेशन ऑफिसरसुद्धा भारतीय आहेत, डॉक्टर राज अय्यर त्यांचं नाव. सार्जंट उदय सिंग जे इराक युद्धात शहीद झाले होते ते सुद्धा भारतीयच. या व्यतिरिक्त हजारोंच्या संख्येने हिंदू आणि शीख सुद्धा यू एस आर्मीमध्ये आहेत. ते सोडा, पाकिस्तानी आर्मीत शेकडो शीख आणि हिंदू सोल्जर आहेत. मेजर कैलाश कुमार आणि लेफ्टनंट कर्नल अनिल कुमार हे पहिले हिंदू ऑफिसर्स आहेत जे पाकिस्तानी आर्मीमध्ये या रँकपर्यंत पोहोचले. त्यामुळे कोण कोणत्या देशाच्या आर्मीमध्ये सेवा करतोय हा ज्याचा तसा सर्वायवल प्रश्न असू शकतो, बाकी काहीच नाही. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.